नमस्कार, जय महाराष्ट्र. मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा प्रियंकाज ayurveda या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज बघणार आहोत कंकोळ या वनस्पतीचे फायदे. जास्तीत जास्त ही वनस्पती वाळवून याला मसाल्यांमध्ये याचा उपयोग करतात, तिखट बनवण्यासाठी देखील याचा उपयोग करतात. पण याचे शरीराला काय काय फायदे आहेत हे आपण आज बघणार आहोत. तर चॅनलवरती कोणी नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा. चला तर मग बघूयात कंकोळ खाण्याचे फायदे. तर या वनस्पतीचा मसाले व सुगंधित मसाले बनवण्यासाठी वापर करतात. जर का शरीरावरती तुम्हाला कुठे सूज आली असेल, मुका मार जर लागला असेल तर त्या वनस्पतीला कुटून किंवा वाळलेली जर तुम्हाला ही वनस्पती भेटली तरी देखील याला कुटून तुम्ही त्याचा लेप तो थोडंसं गरम करायचा आहे आणि याचा लेप तुम्ही सूज आली त्या जागेवरती लावायचा आहे आणि कपड्यांनी चांगलं याला बांधायचं आहे. तीन ते चार घंटे याला ठेवायचं आहे तर तुमची सूज लवकरात लवकर कमी होण्यास मदत होईल. जुन्या जखमा झाल्या असतील किंवा त्याचे व्रण जर राहिले असतील तरी याच्यापासून बनवलेले जे तेल असते ते तेल तुम्ही लावू शकता. हळूहळू तुमचे जखमा भरून येण्यास मदत होईल. तुमच्या दातातील दुर्गंधी देखील दूर करते. याची पावडर करायची आहे तुम्हाला, चिमूटभर पावडर पूर्ण दातावरती लावायची आहे आणि चुळू भरून हे पाणी थुंकून द्यायचं आहे. किंवा ही ह्याचे जे वनस्पती असते ते तोंडामध्ये चघळून तुम्ही पाणी देखील पिऊ शकता. हळूहळू तुमच्या तोंडाची दुर्गंधी देखील हळूहळू तुमच्या तोंडाची दुर्गंधी देखील कमी होण्यास मदत होते. पचन संस्था जर बिघडली असेल तर तशा अवस्थेत देखील तुम्ही याचं सेवन करू शकता. तुमचे पोट वेळेवर साफ होत नसेल तरी देखील जेवणाच्या एक ते दीड तासानंतर, रात्रीच्या जेवणाच्या एक ते दीड तासानंतर तुम्ही याचे सेवन करू शकता. सकाळी सकाळी तुमचे पोट साफ होण्यास मदत होईल. तर याचा उपयोग म्हणजे याच्यापासून बनलेले जे तेल आहे तेलाचा देखील तुम्ही उपयोग करू शकता आणि बियांचा देखील याचा उपयोग करू शकता. दातांचे आजार असतील किंवा तोंडाची दुर्गंधी असेल, काही म्हणजे मी जे काही आजार सांगितलेले आहेत तर याच्या वनस्पतींच्या पानांचा देखील उपयोग आहे, बियांचा देखील आहे आणि याच्यापासून बनवलेल्या तेलाचा देखील उपयोग आहे. सांधेदुखीमध्ये, गुडघेदुखीमध्ये देखील तुम्ही याच्या तेलांचा वापर करू शकता. थोडंसं कोमट करायचं आहे तुम्हाला याचं तेल आणि खोबऱ्याच्या तेलामध्ये मिक्स करून तुम्ही याचा मसाज देखील करू शकता. मस्क्युलर पेन मध्ये देखील अतिशय उपयुक्त असं तेल आहे. चला तर मग अशाच नवीन माहितीसोबत भेटूयात. धन्यवाद.